SHUBHJAL CREATION या चॅनलला subscribe करा आणि नवनवीन व्हिडिओजसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
तर हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, आज मी तुम्हाला घेऊन जाते फिरायला बाहेर. तर व्हिडिओला कंटिन्यू बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा, शेअर करा. तर चला आपण निघूया, जास्त काही वेळ घेत नाही मी. तर डायरेक्ट लोकेशनवरती गेल्यानंतरच तुम्हाला मी आता दाखवते. तर हम सब रेडी है जाने के लिए. चला. तर व्हिडिओला कंटिन्यू रहा.
तर नमस्कार सर्वांना आणि तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तर जसं की तुम्हाला मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला बोलले की मी तुम्हाला फिरायला घेऊन जाते, तर I think थंबनेलवरून आणि लोकेशनवरून तर तुम्हाला आयडिया आलीच असेल की आपण कुठे आलो आहे. तर आपण आलो आहे नाशिकच्या सिटी सेंटर मॉलला फिरण्यासाठी. तर आमचं असं अचानकच प्लॅनिंग झालं, म्हणजे आधी काही ठरवलेलं नव्हतं की मॉलला वगैरे जायचं म्हणून. तर घरी पण बोर होत होतं उन्हाचं, तर म्हटलं चला जरासं मॉलला जाऊन फिरून येऊया, म्हणजे जरा रिलॅक्स वाटेल. तर ह्या मॉलला आम्ही मागच्या वर्षी उन्हाळ्यातच आलेलो होतो, म्हणजे एप्रिल महिन्यातच. त्यानंतर आता Second Time मी आले. तर सर्वात आधी इथे गाडी वगैरे पार्क करून मग बेसमेंटवरून आपण फर्स्ट फ्लोअरला जाऊया. आणि जेव्हा मी फर्स्ट टाईम ह्या मॉलमध्ये आलेली होते तर तेव्हा देखील मी लॉंग व्हिडिओ शूट केलेला आहे इथला, तर तो आपल्या चॅनलवर देखील पोस्ट केलेला आहे ऑलरेडी. तर जे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी बघितलेलं नसेल तर जरूर बघा तो व्हिडिओ, कारण जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे आणि त्यांनी नक्कीच तो बघितलेला असेल. तर हा व्हिडिओ देखील तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. तर हे आहे बेसमेंट. इथे जरासं आम्ही फिरलो वगैरे, इथे थोडे फोटोज क्लिक केले आणि त्यानंतर मग फर्स्ट फ्लोअरला आलो. तर मागच्या वेळी जेव्हा मी आलेली होते तेव्हा इथलं काही मला एवढं माहीत नव्हतं, त्यामुळे मग ह्यावेळेस जास्त काही अवघडल्यासारखं वाटलं नाही, कारण फर्स्ट टाईम मी आलेली होते, त्यामुळे मग Second Time आल्यानंतर नवीन असं काही वाटलं नाही. आणि हे शांतम, तर आधीच्या व्हिडिओत देखील मी इथलं हे लोकेशन शूट केलेलं आहे की इथे ही रिलॅक्स चेअर आहे ज्यामध्ये फुल बॉडी मसाज करून मिळतो.
तर आत्ता महागाईच्या नुसार इथे यांनी रेट देखील वाढवले आहेत आणि टायमिंग देखील कमी केला आहे रिलॅक्स चेअरचा. कारण पहिले 100 रुपये तिकीट होतं आणि 100 रुपयामध्ये 10 मिनिटांसाठी बॉडी मसाज होता आणि आता त्यांनी तो टायमिंग कमी करून 7 मिनिटांवर केला आहे. आणि इथे माझ्या शूजचं एक साईडचं स्टिकर देखील निघालेलं होतं, तेच मी तुम्हाला दाखवत होते. तर मला हे मसाज वगैरे मी काही स्वतः नाही केलं, फक्त माझ्या भाच्यांना करायचं होतं, मग ते बसले होते फक्त ह्या चेअरवर. त्यानंतर इथे हे आहे जैनीज नेल आर्ट, हे देखील मागच्या व्हिडिओमध्ये मी घेतलेलं होतं. तर इथे मी मागच्या वेळेस नेल एक्सटेन्शन केलेले होते सिम्पलसे, जे की मला काही एवढे आवडले नाही आणि ह्या वेळेस देखील मला इच्छा नव्हती करायची म्हणून मग स्किप केलं. आणि इथे आलो होतो तर हे आहे छोट्या मुलांसाठी खेळणी घर म्हणू शकतो आपण. तर किमतीच्या मानाने इथे खेळण्या एवढ्या प्रोव्हाइड नाही केलेल्या त्यांनी, त्यामुळे मग मुलांना खेळायला काही एवढं छान वाटलं नाही, कारण कमी गेम्स होते. आणि बाकी हे साईडला हे ॲडव्हेंचर वगैरे आहेत. तर इथला एक्सपिरियन्स देखील घेऊन झालेला आहे एकदा, एकदम बकवास एक्सपिरियन्स होता, त्यामुळे ह्यावेळी देखील आम्ही तिथे गेलेलो नव्हतो. आणि हे आहे सिनेमॅक्स, म्हणजे nashikच्या सिटी सेंटर मॉलमधलं थिएटर. तर ह्या लोकेशनला आम्ही 2-3 रील्स वगैरे शूट केल्या आणि मग त्यानंतर ह्या स्पोर्टच्या शॉपमध्ये आलेलो होतो. तर दादूला माझ्या घ्यायचा होता सीझन बॉल, तर बघितलं तिथं आम्ही, पण खूप टफ बॉल होते आणि छोट्या मुलांसाठी एवढे टफ बॉल सध्या तरी योग्य नाही म्हणून मग नाही घेतला आम्ही. आणि मग तिथून आम्ही फक्त कॅरम बोर्डची पावडर घेतली आणि निघालो तर ह्या टाईम झोनकडे. आणि इथे मागच्या वेळी जेव्हा मी आलेली होते तेव्हा हे सेक्शन बंद होतं, यावेळी चालू दिसलं म्हणून मग मध्ये जाऊन बघितलं, कारण मला तर काही जायची इच्छा नव्हती आत, पण मुलांनी आग्रह केला की मम्मी चल बघूया आपण म्हणून मग आतमध्ये गेलो. तर खरंच खूप छान एक्सपिरियन्स होता इथला, एवढी सर्व अशी लाइटिंग. आणि इथे आल्यानंतर मला एका पिक्चरची आठवण झाली, तर तुम्ही देखील तो पिक्चर बघितलेला असेल, डबल धमाल मूवी संजय दत्तची. तर त्या मूवीमध्ये जसं त्यांचं कसिनो असतं ना, तर सेम तीच फिलिंग आली इथे. आणि आपल्याला असं वाटतं की आपण बाहेरील देशात आलोय म्हणून किंवा परदेशात आलोय असं, कारण खूप सर्व गेम्स आहेत इथे आणि भरपूर लोक इथे येतात, गेम्स खेळतात, प्रॅक्टिस वगैरे करतात. तर बघू शकता इथे तुम्ही बघा छोटे छोटे मुलं देखील आहेत आणि कशा प्रकारच्या स्क्रीनवरती गेम आहेत आणि असं आपल्याला वाटतं की आपण स्वतःच त्या खेळतोय म्हणून. आणि प्रत्येक गेमसाठी इथे बक्षीस देखील ठेवलेले आहे आणि भरपूर अशी बक्षीस आहे. शक्यतो बक्षिसांमध्ये खेळणीच आहेत, टॉईज वगैरे. तर छान वाटलं, भरपूर मोठं आहे हे सेक्शन आणि खूप छान वाटलं खरंच. मुलांनी बघितलं, पण मग हट्ट नाही केला त्यांनी की मम्मी आम्हाला खेळायचं आहे म्हणून. आणि कधी कधी असं फिरलेलं खरंच छान वाटतं, म्हणजे आपला माइंड फ्रेश होतो, मूड फ्रेश होतो. घरात बसून बसून कंटाळा आल्यासारखं होतं आणि मुलांना देखील नेहमी घरात घरात, शाळा आणि घर, मग ते त्यांचं मनसुद्धा उबगून जातं. त्यामुळे मग मी त्यांना अधूनमधून असं रिलॅक्स होण्यासाठी घेऊन येत असते. म्हणजे मॉलला नाही पण इतर दुसऱ्या ठिकाणी गार्डनला वगैरे किंवा असंच घराजवळील पार्कमध्ये किंवा एखाद्या मंदिरात. शक्यतो आम्ही मंदिरांमध्येच जातो आणि त्यांना छान वाटतं तिथेच. त्यांना जर असं काही खाऊ घातलं तर खुश होतात ते. एखादी आईस्क्रीम जरी घेऊन दिली ना तरी खुश होऊन जातात. आणि जे कुणी नाशिककर असतील किंवा जे कुणी ह्या मॉलला व्हिजिट केलेला असेल त्यांना तर नक्कीच माहीत असेल इथला एक्सपिरियन्स, कारण भरपूर पब्लिक येते, नेहमी वर्दळ असते ह्या मॉलमध्ये, त्यामुळे मग भरपूर लोकांना माहितीच असेल.
Toy smart. आता आपण जाऊया फोर्थ फ्लोअरला. बंद आहे, तिकडून पुढून आहे चालू.
तर सर्व मॉल फिरून झाल्यानंतर, सर्व शॉप्स बघून झाल्यानंतर आम्ही इथे फोर्थ फ्लोअरला आलो होतो फूड काउंटरकडे. तर म्हटलं चला काहीतरी थोडंसं खाऊया. तर मुलांना बर्गर खायचा होता म्हणून मग इथे बर्गर किंगमध्ये आलो. लास्ट टाईम देखील आम्ही बर्गर किंगमध्येच आलेलो होतो आणि इथे मग आम्ही सर्वांसाठी बर्गर आणि नेहमीप्रमाणे फ्रेंच फ्राईज वगैरे ऑर्डर केले. आणि बाजूलाच KFCचं देखील शॉप होतं आणि माझं खूप दिवसांची म्हणजे खूप वर्षांपासूनची इच्छा होती की KFCचं मी एक तरी आयटम ट्राय करावा, कारण शक्यतो मी नॉनव्हेज खात नाही, पण मग मला इच्छा व्हायचीच काहीतरी खाण्याची, कारण TVवर जेव्हा ती KFCची ॲड यायची तेव्हा खरंच खूप क्रेविंग व्हायची खाण्यासाठी. आणि ते शॉप बाजूलाच होतं म्हणून मग मी तिथे गेले आणि तिथून मी चिकन पॉपकॉर्न आणले. शक्यतो मला नॉनव्हेज आवडत नसल्यामुळे मी एकदम स्मॉल साईजचंच पार्सल घेतलेलं होतं आणि खरंच फर्स्ट बाईट खाल्ल्यानंतर फर्स्ट टाईमच ट्राय करत असल्यामुळे एक्साइटमेंट पण होती आणि खरंच छान वाटलं मला KFCचा हा आयटम चिकन पॉपकॉर्न. आणि मुलांना देखील आवडला, कारण दादू देखील नॉनव्हेज खात नाही. माऊला आवडतं नॉनव्हेज, माऊ खाते. तर आम्हाला हा आयटम देखील आवडला. आणि व्हेजमध्ये आम्ही व्हेज क्रिस्पी बर्गर आणि सोबतच फ्रेंच फ्राईज आणि स्ट्रॉबेरी शेक घेतलेला होता. आणि मागच्या वेळी देखील आम्ही तोच घेतला होता, कारण आम्हाला त्याचं टेस्ट वगैरे छान वाटली, म्हणून यावेळी देखील आम्ही तेच घेतलं होतं. आणि मस्त इथे मग सर्वांनी स्नॅक्स वगैरे एन्जॉय केले. त्यानंतर प्रत्येकाने एक एक आईस्क्रीम देखील खाल्ली. तर आजच्यासाठी एवढंच. होप सो तुम्हाला आजचा व्हिडिओ जरूर आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून देखील कोणी चॅनलला subscribe केलेलं नसेल तर subscribe करून घ्या. भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने. तोपर्यंत बाय.